पोरगी पटवणं सोपं आहे हो, पण त्यासाठी आपल्या बहिणीनी आपल्याला मदत केली पाहिजे. अय दिदे, देणार ना पोरगी पटवून? करणार ना माझी मदत? आ? आ, आ. सगळे बोलतात की जोड्या स्वर्गात बनतात, पण तुम्हाला काय माहिती, जोड्या स्वर्गात नाही, जोड्या तर वर्गात बनतात. आपण पेन्सिल द्यायची, पोरीकडनं शॉर्पनर घ्यायचं. कळलं नसेल तर पोग बघा. येऊ.
मारली मिठी मला, मारली मिठी मला.
तुम्ही काय म्हणता? तुम्ही लय उन्हाळ्यात पावसाळे बघितलेत का? असं का? बरं बरं बरं. तुम्हाला काय माहिती, आम्ही उन्हाळ्यात पण पावसाळा बघितलाय, ते बी लय डेंजर. आवाज बघितला का आवाज? हा, लय डेंजर आहे. तडा तडा धुम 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 डुस. येऊ.
ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ. ढगाला लागली कळ.
आम्हाला ना पोरगी पाहिजे ना तिचं प्रेम.
आम्हाला फक्त क्वार्टर पाहिजे. वत वॉटर मार क्वार्टर पलटी. प्रिय दहावीच्या विद्यार्थ्यांनो, जर तुम्हाला पेपरमध्ये काही येत नसन तर लिहून टाकायचं, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन. येऊ.
तो काय सांगतोय ना?
माझा ह्यो मित्र लई चांगला होता, पण त्या साक्षीच्या नादाला लागून वाया गेलाय सगळा. साक्षी, बघा बघा बघा.
मुझको ये तेरी बेवफाई मार डालेगी.
जी पोरं पोरीच्या नावाने फेक आयडिया बनवतात आणि पोराला गंडवतात ना, ती पोरं मोठे झाल्यावर असेच कपडे घालतात. अय भाव, लाव रे ती व्हिडिओ. आ.
अंगुरी रात प्याले मदनाची रूप सुंदरा इंद्राची.
आता जर कोई मिल गया मधला जादू असला असता ना, तर तो धूप धूप नाही, सावली सावली करूनच मेला असता. एवढं ऊन पडायला लागलंय, काळा पडायला लागलोय की मी. धूप धूप. माकडासारख्या बहिणीला पण हिरोईन म्हणावं लागतं. शेवटी बहीण आहे ना, एवढं तर करावंच लागतं. आहे का ना माकडासारखी तू? खरं खरं सांग आ.
गौरी गौरी मांडवा खाली.
मित्रा, तू माझ्या जवळचा आहे म्हणून तुला सांगतोय बर का, लग्नाला एवढा पण उशीर करू नको. तुझ्या हाताला मेहंदी लावायचं सोडून डोक्याला मेहंदी लावा लागन. अरे म्हातारा झालास तू म्हातारा. शेंबडे, शेंबडा बी म्हणायच्या कामाचा नाहीस तू, म्हातारा आहेस म्हातारा. तुलाच सांगायलोय, पा लग्न करे.
नो आंबा नो खंबा, तुमची बायको आहे तुमची खरी रंबा. जर तुम्ही नीट नाही वागलात तिच्याशी तर ती होईल जगदंबा. आ जगदंबा. मी किती पण काम करू द्या हो आणि किती पण अभ्यास करू द्या, माझ्या घरच्यांना ते दिसणारच नाही. आणि मी फक्त माझा 5 मिनिटं मोबाईल हातात घेऊ द्या, माझ्या घरच्यांचं तर सोडा, अख्ख्या खानदानाला दिसते आणि नुसते सांगतात तुमचं पोरगं लय फोन बघतंय. अरे काय.